Pune येथील कल्याणीनगर अपघात प्रकरणाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. या अपघात प्रकरणात पुणे पोलिसांच्या भूमिकेवर प्रसार माध्यमे, सामाजिक संघटना आणि विरोधकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणात पुणे पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी भूमिका मांडली आहे. त्यांनी पुणे पोलिसांवर कुठलाही दबाव नव्हता, कायद्यानुसार जे जे शक्य होते ती सर्व प्रक्रिया केली असल्याचे म्हटले होते. पुणे पोलीस आयुक्तांच्या या पत्रकार परिषदेनंतर काँग्रेसचे आमदार ravindra dhangekar यांनी गृहमंत्री devendra fadnavis यांना उद्देशून एक ट्विट केलंय. त्यात पुणे पोलीस कॉन्स्टेबल पबमध्ये पार्टी करतानाचा फोटो दिला आहे. आमदार ravindra dhangekar यांनी मुंढवा पोलीस ठाण्यातील प्रकार ट्विट करत त्यांनी एक फोटो पोस्ट केलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ravindra dhangekar यांनी ट्विटमध्ये काय म्हटलं ते आपण पाहूया. मुंढवा पोलीस स्टेशन अवघे तीन कर्मचारी चालवतात, त्यापैकी निलेश पालवे काळे हे कॉन्स्टेबल सर्व पब्स आणि हॉटेलमधून हप्ते गोळा करण्याचं काम करतात, असा आरोप ravindra dhangekar यांनी ट्विटरच्या मार्फत केला आहे. या आरोपासंदर्भात त्यांनी वॉटर्स नावाच्या पबमध्ये पार्टी करताना कॉन्स्टेबल असल्याचा दावा केला आहे. राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांना मी एक गोष्ट लक्षात आणून देऊ इच्छितो की कल्याणीनगर अपघातानंतर तपासात अक्षम्य चुका होऊन देखील पुणे शहराचे पोलीस कमिशनर amitesh kumar यांना अजूनही कोणी दोषी आहेत असे वाटत नाही. अर्थात जो स्वतःच बिल्डरच्या पाकिटावर काम करतोय तो कसा कुणावर कारवाई करणार असा सवाल ravindra dhangekar यांनी उपस्थित केलाय. असो, आजपासून मी तुम्हाला दररोज एका पोलीस स्टेशनवर सुरू असलेल्या गैरकारभाराची कथा पाठवणार आहे. दिवस पहिला, मुंढवा पोलीस स्टेशन. हे पोलीस स्टेशन अवघे तीन कर्मचारी चालवतात आणि त्यापैकी पालवे, काले, काळे हे कॉन्स्टेबल सर्व पब्स, हॉटेल येथून हप्ता गोळा करण्याचं काम करतात. आम्हा पुणेकरांच्या वतीने आपणास विनंती आहे की पुणे बिघडवणाऱ्या या पोलीस कॉन्स्टेबलची तातडीने चौकशी करत यांना निलंबित करा, अन्यथा अठ्ठेचाळीस तासात यांचे इतर व्हिडिओ देखील असेच ट्विट करण्यात येतील. ravindra dhangekar यांनी केलेल्या ट्विटनंतर आता चौकशी करण्याकडे पावलं वळतील की पुन्हा एकदा त्यांनी व्हिडिओ अपलोड करण्याची वाट पाहिली जाईल हे येणाऱ्या काळातच कळेल. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.